काहीच नव्हती माळ होत. पैसे मिळायला का रान तयार करायचं.
ही दगड ह्यातलीच काढले सगळी.
रान इकडे येत सुद्धा नव्हती कोणच, इकडे वस्तीच नव्हती.
फिरकत नव्हतं. 2-3 वर्षात कोण
इथनं एक हा
नव्हती ती नव्हती, पण ती खाली वाडी नाहीत ना, 3 किलोमीटर किंवा 2.5 किलोमीटर असेल. तिथनं जर मेंढर सुटली ना कुठं महागारी हाणायची नव्हती, पिकच नव्हतं काय.
पिकच नव्हतं इकडं काहीच. हे तर काय केलं, ह्या वर्षी पैसे झाले आता एकरात किती 10-12 लाख रुपये राहिले आहेत.
गाया म्हशी मेंढ्या शेळ्या मोकळ्या चालू.
ती पुढं रान तयार करायची. ह्यांची रानच आहे ती फक्त.
हा दुसरा
ही मग नांगरणे, गाळा भरणी, सगळी गाळा भरून ह्यांनी तयार केलेली.
आता ही गेल्या सीझनला रान तयार केलं बघा, जवळजवळ 1.75 लाख रुपये घालवलेत नुसतं रानात एवढं.
म्हणजे ही पूर्वजांपासून म्हणजे कधीच ह्या जमिनीत नाही, कधी कधी म्हणजे माहीतच नसेल पिढ्यान
नाही नाही,
बाजरी फक्त,
पिढ्या कधी.
मटकी
बाजरी आणि मटकी
साधारणतः एकरी खर्च किती येतोय म्हणजे सगळा
मटकी
3 3 3 3.5 लाख
पूर्ण?
3 पर्यंत, 3-3.5 लाखापर्यंत येत.
चालू व्हायला.
चालू आहे पत्र तेवढंच.
आमचा खर्चच होतोय जास्त.
साहेब बेसल भरला पाहिजे का नाही?
त्यात तार काठी कुठे भरला तर काय हरकत नाही, पण शेणखत भरपूर असलं काय नाही अडचण. वॉटर सोल्युबल सोडतोय आपण.
मी बेसलची गरज नाही.
आमच्यात लय महत्व नाही त्या शेणखताला, आमच्यात महत्व हाय. टाकतोय, पहिले टाकत होती इथं 2-2 ट्रॉले टाकत होती एकरात
बेस.
बेसळ ना
बेस, पण ते आता कमी केलं.
ही शेणखत किती असावं एकरी?
जास्तीत जास्त किती ट्रॉली टाकताय सांगाय तुम्ही?
एकराला व्हय?
हां,
आपल्याला इथं एकरापेक्षा जास्त 9 टॉले टाकले ते.
मी 10 ट्रॉले टाकले तिसऱ्याला. होय.
डम्पिंग.
डम्पिंग.
दोन चाक
डम्पिंग डम्पिंग.
सरस कमीत कमी 7 टाकते आमच्यात, कमीत कमी त्यातनं पुढं
कमीत कमी जास्तीत जास्त एवढ्या पत्र आहे बघा.
जे मला वाटेल ते टाकते.
शेणखत
शेणखत पाहिजे कोण?
मी काय म्हणतो साहेब, आता
तुमचं स्वतःचं का विकतच?
विकत विकत असते ते
काय घरचं
नांगरायच्या अगोदर खत टाकलं
काय
राहतंय, काय
तर
विकत विकत आणते,
थोडंफार कमी पडलं तरी विकत घेऊन.
नांगरायच्या अगोदर
पण कुजलेलं पाहिजे.
टाकू शकतोय तसं, पण गवत वाढत आहे जास्त.
कुजलेलं जे आणते ते उन्हाळ्यात आणून ठेवते ते खत.
खत उन्हाळ्यात आणून ते कंपोस्ट मिसळून हे करून कंपोस्ट.
नाही नाही, आत्ता आपल्याला लावायचे का नाही एक महिन्यानं, तर आत्ता खत टाकलं तर मग रोटर मेहनत तर होणारच की त्याची,
आता मिळत नाही, वरच खत मिळतात.
चालतंय, चालू शकते, काय अडचण, तसं केलं तरी चालतंय.
अपडेट होणारच की मी थोडंफार तरी.
होय,
कशाचं?
आत्ता ओलं टाकलं आपलं जर खत तर नांगरट
पण थोडं मरेल ताप ताप होते.
मरेल गेलं तसंच झालं की मी निवळ वलं त्या एकाच वलं टाकलं आणि चांगलं आलं ना, एक महिनाभरा नाही का मर लागली त्याला.
नांगरट होणार, नांगरट होणार, आपली फनपाळी होणार, रोटर होणार. नाही नाही, तू तुमचं असं बेडवर डायरेक्ट नाही,
रानातच करायचं.
हा हा पूर्ण.
रानातच वीस काढायचं,
नांगरतानाच
हा
हां जमतंय
नांगरतानाच वीस
नांगरतानाच टाकायचं म्हणतात पाहून.
हा ते लय भारी होय.
काढायचं, नांगरायचं, फाणायचं, रोटर मारायचा, मेहनत तर होणारच की त्यात.
काय ना, डायरेक्ट फन रोटर मारायचं, डायरेक्ट उचलायचा, कटा उचलला ते काय अडचण येत नाही.
बेडवर नको टाकायला ना?
फक्त बेडवर टाकायचं नाही,
बेडवर टाकल्यानं वल्याचं हे होतंय हो ते साहेब म्हणतात तसं.
त्याला आहे का तेच फोटो घे, त्याला फळं लागलेलं त्याच एक सिंगल हेच घे,
कुजलेलं पाहिजे शेणखत वर टाक.
लहान लागलेलं.
नाही नाही, वरती टाकायला कुजलेलंच पाहिजे, त्याचा काही विषयच नाही.
आपलं नको टाकायला ना वरती शेणखत.
नाही माहिती डोक्यात चालायची ती निसर्गच घ्यायचं, 5-6 ट्रॉल्या टाकायच्या,
आमच्या देख शेतकरी तसंच करतोय आता, बेडवर बेडवर घालत नाही, डायरेक्ट रानात विस्कटते,
हे अध्यक्ष तसंच करते. हा
रानात वीस काढायचं,
डायरेक्ट फायनल कटाच.
उत्तम बंडकर तसंच करते.
डायरेक्ट फायनल त्यांना 1.25 लाख काडी लावले बा.
वीस काढायचं, फाणायचं, नांगरायचं.
फायनल रानात विस्कटणे, डायरेक्ट फायनल कटाच.
खर्च बी कमी होतोय तसा.
असा बेडचा पहिला बेड सोडायचा, पुण्या खत घालायचं, पुण्या रोटर मारणे, पुण्या बेड सोडणे, 3-4 वेळा होतं फिरवते ते डायरेक्ट फायनलच.
खातीच काढून समजा तसं केलं.
तेच कटणे फन कटणे डायरेक्ट कट्टा सोडणे.
जास्त टाकलं पाहिजे.
जास्त.
हां, जरा जास्त.
एकरी 10 राहिले पाहिजे.
तसं ते 20 टाकतो.
हाय गेली का?
फलटणवाले फलटणचं आपलं.
किती?
15 भेटले ते.
कुजल्याला आता कुठलं
आता कुठले मिळत नाही, कुजलेलं सगळे बोलत राहते.
आत्ता घेतलं तर पुढं
उन्हाळ्यातच आम्ही घेतो, ढीग लावून ठेवतो उन्हाळ्यात घेऊन.
आत्ता घ्यायचं, त्याचं डिकम्पोज बनवायचं आणि पुढं टाकायचं जानेवारी फेब्रुवारी. म्हणजे साहेब तुमच्यामुळे हे सगळं दिसतंय म्हणायचं.
हा, साहेबामुळे जात आहे. दुधावाडीचं वय वय म्हणलं तरी साहेबामुळेच आहे सध्या.
तसं काय ह्यांचं कष्ट आहे आणि आपलं काय आहे?
नाही नाही, पण कष्ट नुसतं मोकळं गाडी कष्ट करून बी काय फायदाच नाही हो.
आहेच की त्यांचं, पण
तुम्ही देताय औषध, त्याचा रिझल्ट आहे म्हणून आम्हाला बी गोड वाटतं, म्हणून आम्ही कष्ट करतोय. तुम्ही उद्या बिघडवल तर आम्ही बी बिघडणार आहे. काय उपयोग आहे त्याचा? काय आम्ही डोळं झाकूनच बसणार आहे परत.
बरं, आपल्या टाका, आपल्याला द्या.
तुमचं कशावर लिहिलं?
असं आहे.
मोबाईल करू.
मोबाईलला करायची.
तुम्ही बिघडवलं की आम्ही दगडी मारत बसणार.
विषय संपला. खालवरच आहे.
ते बारक्या रोपाचं पण द्या आणि मोठ्या पलीकडच्याच पण द्या. बारक्याला पण ते सुकते, ती काय झालं काय. एकच ड्रेसिंग झालं त्याला. पहिलं गुळ पाणी दिलं त्यानं, पण दुसऱ्या दिवशी ड्रेसिंग दिली.
पाण्या दिवशी नुसतं गुळ पाणी.
गुळ पाणी दिलं. काय ड्रेसिंग करते ते, आम्ही डायरेक्ट गुळाच पाण्याच केलं.
एवढं मात्र जे सांगल त्यात बदल करत नाहीत अजिबात.
बदल नाही काय, जे सांगेल ते शेड्यूल.
तेवढंच.
कुठल्याही कंपनीचं
मनाचे एक औषध मारत
सोडायचं.
किती पण येऊन फिरून जाते
त्यांचं पण त्यांनी दिलेली चिठ्ठी नाही वापरायची, कोणच वापरत नाही.
नाही, आम्ही कुठं दुसरा साहेब येत नाही, ज्यांनी सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त एक औषध दुसरं.
हे परवा दिवशी डॅममध्ये आले होते.
ग्लायसिल मारायला सांगितलं ना, तरी आम्ही ग्लायसिल मारणार.
काय ह्याने औषध वापरलं तीच आम्हाला ह्याने दिलं ते तीच त्याचं डॅमो देऊन गेले.
ते पोरं साहेबांना ग्लायसिल मारायला सांगितलं ना, ग्लायसिल मारा तरी मारणार नाही.
आम्ही ऑलरेडी पहिलेच वापरतोय म्हणजे.
मग आम्ही बघणार नाही की साहेबांना ग्लायसिल मारायला सांगितलं आपल्याला.
केली केली चालू आत्ताच.
म्हणजे हे काय लागले.
हा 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 हाय हाय, चालू आहे. तिन्ही वाल चालू.
तुझं एकरावर देऊ का कसं करू?
कुठल्या?
ह्याचं वरचे.
नको, मी करावं कशाला, मी पाणी वाढवते थोडं.
ना ना, हे ड्रिप कसं का देऊ?
नाही नाही, तिन्ही वाल.
किती रोपाचं देऊ?
आपल्या तिथे
वरच्या वर मोठ्या का बारक्या रोपाचं?
हे आहे बार मोठ्या.
हो साहेब.
मोठ्याचं 38,000 आहे.
रोप किती आहेत?
38,000 रोपा दे.
थ्रिप्स टाकलंय का यात?
होय होय.
ते मरीसाठी.
48.
मरीसाठी काय?
38.
काय दिलंय?
हा.
मरीसाठी ते काय?
38 तीन बारकी 7 16
बघितले मगाशी ती बुरशी लागली.
देतो एक दोन मिनिट.
काय ते एक दोन सोडा.
मागाशी फोन लय वेळा गेलो तुझा, तुझ्याकडे फोन.
दोन वेळा असतात लोक. दोन वेळा तूच ना बाहेर लावला होता परत.
दादाला फोन लाव आलाय का बघ.
ते बारक्याला पण द्या.
हां हां.
नाही पाऊस येणार तर
बारकी सोडायची.
आणि ह्याच्यातली कुठली आत्ता
ते कांड करते काय जस्ट व्हायरस आहे.
जे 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 ते
हा हा हा.
थ्रिप्स पण कुठे कुठे तर धावतं.
हा. ती चालू केलेली, काय झालं, ती भिजली नाही ना लय.
नाही नाही, एकराला किती लागेल?
हम्म.
साहेब, एकराला किती? 12च ना?
आत्ता आत्ता लागेल किती फुटावर करावं साहेब?
नाही नाही, ती पाणी पूर्ण लावणार नाही.
आता?
आता आपलं सप्टेंबर.
1.5 फुटांची, 4.5 फुटाची लाईन, 1.5 फुटांची.
हम्म. नाही नाही, चालू ठेवतो लाईट जास्त बरं.
13,000 एक 13 7 20,000.
काय म्हणतात, 1.25 फुटा जीव.
आमच्याकडे साहेब फक्त थंडी असते जास्त.
थंडी तुमच्यात राहणारच की.
आणि हत्ती बी पडला तर लई पडतो. म्हणजे जर चालू झाला तर 15 दिवस रोज पडत राहतो.
नाही.
सोडत नाही.
म्हणजे असं
रान पण काळे असतील तिकडे तुमच्याकडले, आहे का नाही?
काळे सगळे आहेत आमच्याकडे.
काळीच रान.
काळ्यात ते मुळी चोकअप राहते सारखी. पाणी जरा ती थांब चालत नाही.
आम्ही बी असं डोंगराच्या कडेलाच आहे.
हा, मग
त्यामुळे वर गेलं की मुरमाड, गावाच्या तिथं आलं की काळ, आणि त्याच्या खाली गेलं की एकदम काळ.
हा हा
महाकाळ. तिथं उसाशिवाय पर्याय नाही.
पर्याय पर्याय नाही.
असं ते सगळे आमच्याकडे सगळी गाणी वाजते. फक्त इतकं मुरमाड नाही तुमचं जे आहे का नाही.
आमच्याकडे दगडाशिवाय नाहीच काय.
पर्याय नाही.
बैलाचा नांगर लावला तरी बी दगड निघाला.
कुठला? नाही नाही नाही.
गाळ नाही, आता जमिनीचीच माती झाली.
गाळ भरलेला नाही तर गाळ भरलेलं खाली साईडला, तिथे ह्या इथून पलीकडे खाली, इकडे वर कोणी नाही गाळ भरला.
अशीच माती झालेली आहे.
हे साहेबांचं मार्गदर्शन आणि यांचं कष्ट आहे, ह्याच्यात नाही दिसते, नाही तर इथं सगळी बकरीच चारायची.
हा, बकरी बकरी.
वाडीत निघाले काय
तिकडे सोडली का नाही बघायचं.
गावात गावापासून सोडले, इकडे कोणी येत नव्हतं बघायला. काय मटकीन बाजरीच फक्त इथं.
हा.
दुसरं काय पिकत नव्हतं. एकदा पेरून गेलं पावसाळ्यात का त्याला ते दीपावलीनंतरच बघायचं इकडे.
ही 7 वर्ष या काळातला ही जेवढी डेव्हलप आहे ना, 7 वर्षाच्या आतले आहे सगळे. आधी पण सगळं पूर्ण मोकळं होतं.
किती वर्षाच्या?
7 वर्ष या काळात आता जेवढी ही मिरची बिरची दिसती ना सगळी, 7 वर्षापासून अलीकडे एवढं डेव्हलप झालेलं आहे सगळ्याच वाडीच.
7 वर्षानंतर. गावात
पहिली सगळ्याचकडे मेंढरा असायची, शेतीवर लक्ष देत नव्हती. मेंढरावर सगळं का घरबार सगळं जायचं. म्हातारी तेवढी 10-4 कोण राहिली तेवढी वाडीत राहणार नाही. सगळी वसई ऊसतोडी मेंढर.
आलं दोन्ही बी.
तू कुठे जायची मेंढर तुमची?
मेंढर.
बारशी, लातूर.
लातूरकडं, हा.
मग आता अजिबातच नाही बकरी?
नाही, आहे ती की.
थोडी थोडी आता कमी केली.
थोडी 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 आपली हे होत नाही हो.
10, 20, 30 काय असतील.
हा, आपलं मुरगाच बनवायचा तेवढाच, आपले 10-20 सांभाळायची तेवढी.
घरी
आणि घरी हा जी काय पाहिजे त्याच्याकडे माणसं भरपूर आहे, ती जाते ती अजून.
ज्याची माणसाची अडचण आहे ती आपली थोडकी तेवढीच आपलं जोडधंदा म्हणून.
सगळ्यांनीच हे केले.
हा?
सगळ्यांची.
सगळे सगळे सगळे.
एक चार ते पाचच घरांची मिरची नाही बघा, नाही तर सगळ्यांची आहे.
किती वाजेपर्यंत लाईट?
4:30 वाजले.
9ला येते.
चारला जाते.
काय ह्याच्यात ना ड्रिप मधनं सगळं ह्याच्यात मिसळून सोडलं ना का वेगळं सोडलं?
नाही नाही, वेगळं.
वेगळं सोडलं.
वेगळं.
आपल्याकडे दिले का?
दिले.
दिले का? बरं.
चल उठ.
हे खालचं लहान दिले काय?
लहान इथल्या हे अलीकडे.